हटणार नाही, पण दीपक भाऊला दवाखान्यात जाऊ द्या. मला दुपारपासून मी म्हणतो, दीपक भाऊ खूप त्रासात आहे, खूप त्रासात. दीपक भाऊला माझी विनंती आहे, दवाखान्यात जा दीपक भाऊ. आम्ही आहे मागे, आम्ही हटणार नाही, आम्ही हटणार नाही.
बांधवांनो, आपल्या उपोषणकर्त्यांच्या भावना बघा, तुमच्याही हृदयाला त्या ठिकाणी पाझर फुटला पाहिजे. घरात बसू नका बांधवांनो, या बघा इथं काय स्थिती आहे. आपले दुसरे उपोषणकर्ते पंढरपूरचे माऊली हळणवर यांच्याशी आपण त्यांचं काय मत आहे जाणून घेऊ.
दीपक भाऊला दवाखान्यात आम्ही लढायला एक बाजू.
धनगरांचा ढाण्या वाघ, चित्याची चाल असलेले माऊली हळणवर या ठिकाणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू येताना समाज बांधवांच्या भावनांचा बांध या ठिकाणी फुटलेला आहे. आपण पाहू शकता ज्या तीव्र भावना आहेत, अश्रू अनावर झालेले आहेत सगळ्यांना.
आणि कंप्लेंट्समध्ये he is having headache since morning and he is having giddiness since morning, giddiness and weakness since morning. But sir, advice केलं त्यांना मी ॲडमिट होण्यासाठी, but he is denying for all the treatment, sir, on the spot also, and he is not ready to come. हो, चालेल चालेल, लिहून टाकते सर. एवढंच करायचं ना, म्हणजे बाकी ते तहसीलदार वगैरे जे त्यांना तुम्ही बोलाल ना? हां. बरं, अच्छा, हां, हो सर. आणि इवन म्हणजे मॉर्निंग आणि आफ्टरनूनला, इव्हनिंगला पण त्यांना ॲडवाईस केलं होतं ORS घ्यायला. मी पण आत्ता सांगितलं, but then he is denying for everything. He said की he will not even drink anything. चालेल चालेल चालेल, ठीक आहे, ओके सर. मग मी निघते इथनं आणि मग तिकडे जाऊन बोलू. चालेल, ओके.